आज मला घरात खूप कामे पडली होती. घरातली तर कामे होतीच, प्लस बाहेरची पण कामे होती, कारण उद्या पप्पांची भरणी असल्यामुळे बरेचसं साहित्य आणायचं होतं बाहेरून. आणि सकाळपासून माझी प्रमोशनल शूट चालली असल्यामुळे घरातल्या कामांना हातच नाही लागला. जेव्हा मी शूट करत होते तेव्हा आद्या हा सगळा पसारा करत होते. सगळी कपाटातली, बॅगमधली सगळी कपडे बाहेर काढली. मग ते सगळं आवरायला मला खूप जास्त वेळ गेला. मग घरातलं झाडलोट झाली, फरशी वगैरे झाली. आज मी मम्मीकडेच राहायला जाणार होते, त्यामुळे बॅग वगैरे सगळी पॅक केली. माझ्या आधी आद्या तर खूप एक्सायटेड असते मम्मीकडे जायचं म्हणलं की. बॅग वगैरे घेऊन बाहेर बसल्या होत्या मॅडम. आज आठवडी बाजार होता आणि उद्या भरणीसाठी लागणारा भाजीपाला पण घ्यायचा होता. मग गौरी आणि मी भाजीपाला आणण्यासाठी गेलो आणि सगळ्यात घाण चूक केली ती म्हणजे पिशवीच न घेता गेलो. मग तिथं गेल्यानंतर परत नवीन पिशवी घेतली, मग सगळा भाजीपाला वगैरे घेतला. थोड्याच वेळात बाहेरच्या बाहेरच बाजार फिरलो आणि मग पाणीपुरी खायला गेलो. नीरज सहसा मला कळतच नाही कुठे पाणीपुरी खायला जाऊ, पण आज जिथे पाणीपुरी खाल्ली ना खूप सुंदर होती, टेस्टी होती. कच्ची दाबेली वगैरे खाल्ली. घरी आलो. घरी आल्यानंतर ना सगळ्यांच्या मदतीने उद्यासाठी लागणारा सगळा भाजीपाला निवडून वगैरे ठेवून दिला.